नमस्कार, मी महेश मनोहर चव्हाण, रत्नागिरी जिल्हा रहिवाशी मंडळाचा उपाध्यक्ष. आम्ही रत्नागिरी जिल्हा रहिवाशी मंडळाची स्थापना 2021 साली केली आणि हे चौथं वर्ष आहे आमचं. आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातील जे काही कर्मचारी आहेत, या ठिकाणी जास्तीत जास्त रुग्णालयीन कर्मचारी आहेत. त्याच्यामध्ये जे जे, संजय GT, इतर या ठिकाणी जे कर्मचारी आहेत ते सगळे रुग्णालयीन कर्मचारी आहेत. आणि एकत्र येण्यामागचं म्हणजे जे विखुरलेले रत्नागिरी जिल्हा रहिवासी मंडळाचे जे काही कर्मचारी किंवा इतर आमचे बांधव असतील, त्यांना एकत्र आणण्याचं मागचं या मागचं उद्दिष्ट आहे. आणि आम्ही दरवर्षी रत्नागिरी जिल्ह्यावरती लोककलेवरती आधारित ज्या पद्धतीनं आपल्याकडे जाकडी नृत्य, नमन, भारूड ह्या गोष्टी आपल्याकडे सर्रासपणे कोकणामध्ये ह्या लोककला चालत असतात. आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षी आम्ही प्रथम जाकडी नृत्य हा कार्यक्रम दिनांक रविवार 8 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजता हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि हे कार्यक्रम करत असताना आम्ही कोकणातील प्रामुख्याने रत्नागिरी जिल्ह्यातील युवक युवतींना शैक्षणिक शिक्षणामध्ये आणि खेळामध्ये कसं प्राधान्य देता येईल, त्यांची कशी उंची दर्जा वाढवता येईल यासाठी विशेष प्रयत्न करत असतो. आम्ही दरवर्षी युवक युवतींचा मान्यवरांच्या हस्ते आम्ही त्यांचा मान सन्मान करत असतो, त्यांना यासाठी प्रोत्साहन देत असतो. त्यांच्या प्रत्येक येणाऱ्या अडचणीवरती आमचं मंडळ जातीनं थोडं बहुत लक्ष देऊन त्यांना सहकार्याचे आम्ही देत असतो आणि त्यांना जास्तीत जास्त आपले युवक युवती शिक्षणाच्या आणि खेळाडूच्या माध्यमातून कसं आपलं देशाचं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं करतील ह्याच्याकडे आमचा विशेष प्रयत्न असतो. आम्ही महिलांकरिता सुद्धा हक्काचं व्यासपीठ दिलंय. त्यानिमित्ताने सर्व महिला मंडळ आमच्या सगळ्या एकत्र येतात. त्याच्यानं ओळखी पाळखी वाढून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही रत्नागिरी जिल्हा रहिवासी मंडळ सहभागी असतो. आम्ही या ठिकाणी जे कोकणवासी आहे म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील जे जेवढे जेवढे नागरिक आहेत ते मोठ्या हिरिरीनं आम्ही एकत्र येतो आणि हा कार्यक्रम हे माझा घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आम्ही जास्तीत जास्त मोठा करण्याचा आमचा मानस असतो. तशाच पद्धतीने आम्हाला ज्येष्ठ नागरिक आमचे आहेत, महिला वर्ग आहेत, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्हाला चांगलं सहकार्य करत असतात. आणि आमचं कोकणातील नव्हे तर मी म्हणतो महाराष्ट्रातून येणारा प्रत्येक रुग्णाला आमच्या रुग्णालयातील कर्मचारी, मग तो संजार असो, GT असो, जे जे असो, इतर रुग्णालयातील जे कर्मचारी आहेत ते जास्तीत जास्त रुग्णसेवा त्या रुग्णाला देत असतात, त्या रुग्णाला सहकार्य करत असतात. हेच ह्या मागचं आमचं उद्दिष्ट आहे. मंडळ स्थापना केल्यामुळे आम्हाला बरेचसे इतर ठिकाणाहून येणाऱ्या रुग्णांना आम्हाला एक त्यांची सेवा करण्याची संधी मिळते आणि त्या संधीचं आम्ही सोनं करतो. मी या निमित्तानं तुम्हाला एक आवाहन करतो की येत्या 7 आणि 8 तारखेला, 7 तारखेला महिलांकरता हळदी कुंकवाचा कार्यक्रम, मैदानी स्पर्धा या ठिकाणी भरवलेल्या आहेत. त्या मैदानी स्पर्धेमध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी असतात. आवारातील सर्व महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात.
मुलांकरिता खेळण्याचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर हळदी कुंकू, 8 तारखेला जाकडी नृत्य, जो आपला कोकणातील प्रामुख्याने गणपती उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे होतो, तो आम्ही यावेळेस आमच्या कार्यक्रमामध्ये मुख्य कार्यक्रम म्हणून त्याचं घेतलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते त्या कार्यक्रमाला सुरुवात होते. त्यांनी 7 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये संपूर्ण विभागीय जनतेस आणि संपूर्ण कोकणवासी जनतेस मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटा, एवढीच आपणाला सगळ्यांना विनंती.